चांग भलं, चांग भलं. मोरया मोरया.
भैरवाचा मच्छिंद्र हिरवा. अच्युतं केशव. सीताराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की, श्री संत गुरु महाराज की जगन्नाथ भगवान की हरे बाबांचे हरे बाबांचे भगवान
जय जय. चांग भलं, चांग भलं, चांग भलं,
हरे देवाचे काशीलिंगाचे मालिंगरायाचे करंड्या
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं,
बोला बोला बाळूमामांच्या
चांग भलं,
बोला बाळूमामांच्या
चांग भलं,
बाळूमामांच्या
चांग भलं,
बाळूमामांच्या राजा
चांग भलं,
बाळूमामांच्या
चांग भलं, चांग भलं. जय balumama, जय balumama सर्वांना. बघा क्रमांक 4 आज आपला चौथा दिवस आहे. पिरळे या गावी आलेला आहे. खूप पुण्यवान भूमी की आषाढीच्या उत्सवाला बघा इथे आलेला आहे. तर हे जे पावन पर्व चालू आहे यात मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करा. आपल्या दैनंदिन जीवनातून प्रपंचातून जर वेळ नसेल तर मामांची मेंढी माऊली आपल्या रानात येतच असती. तिला तिथं खायला चारा द्या, पाणी द्या, मेंढके बंधूंना दुपारचं जेवण द्या. तीही एक सेवाच आहे. तळावरतीच यावं किंवा मेंढ्याच राखावे त्या मगच सेवा, बाकी सेवा नाही असं काही नसतं. कोणत्याही रूपाने देव आपल्याकडून सेवा घडवून घेत असतो. आपण आपल्या रानात मेंढी माऊली येत असते, त्या मेंढी माऊलीची सेवा करा, तिला खायला चारा द्या. आपल्या शेतात मेंढी माऊली द्या. मेंढी माऊलीच्या ज्या नक्या आहेत त्या नक्याखाली आपलं दैन्य दुःख तिच्यावरती ती चालू द्या, ती दैन्य दुःख आपलं दूर होईल. आणि मामांच्या कृपाआशीर्वादानं सर्व गोष्टी आपल्याला जशा पाहिजे तशा त्या मार्गाने घडत जातील. फक्त मामांची सेवा करा. यावर्षी पिरळे या गावात मामांच्या मेंढ्या आल्या आहेत, तिथं आपल्या शेतात न्या, चारायला द्या आणि नंतर तुम्हाला त्या गोष्टींचा अनुभव हळूहळू येत जाईल. आणि येणाऱ्या काळात ज्यावेळेस बघा येईल त्यावेळेस तुम्ही स्वतः घेऊन जासाल. आणि मेंढी माऊली येऊन गेल्यानंतर पण तुमचा परत असा ध्यास लागून राहील की कवा एकदा मेंढी माऊली गावात येते आणि कधी एकदा मी सेवा करतोय, कधी एकदा मी मेंढी माऊलीला माझ्या शेतात घेऊन जातोय, असं तुम्हाला त्याचा ध्यास लागून जाईल. आलेली जी रात्री गुरुदगड महाराजांनी सांगितल्यासारखं आलेली जी एक गंगा आहे त्या गंगेत हात धुवून घ्या, पवित्र व्हा.
नंतर कधी आपल्या इथं मामांच्या मेंढ्या येतील कोणी सांगू शकत नाही. वर्षानं येतील, 10 वर्षानं येतील. पहिले एकदा आपल्या ह्या भागातच बघा येऊन गेलता 8 वर्षापूर्वी, 8-10 वर्षापूर्वी. अमोलदादा जय बाळूमामा 8-10 वर्षापूर्वी बघा येऊन गेला होता. आपण बघतोय की पिरळे गावा, पिरळे फोंडशिरस रोडला दोन टाक्या मोठ्या आहेत, तिथं बघा आहे मामांचा. पिरळे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, नातेपुतेच्या जवळ गाव आहे. खूप सुंदर असं गाव आहे. आपण बघतोय की पूर्ण हिरवळ आहे गावाला, मोठा परिसर आहे, पाण्याचा भाग आहे. मेंढी माऊलीची खूप सुंदर अशी सेवा केलेली आहे. जय बाळूमामा.